नमस्कार, मी Sanjay Sonawani. राक्षस कोण होते, यक्ष कोण होते, ते मानवी समुदाय होते की खरोखरच त्यांना जसं वर्णन केलं जातं असे अद्भुत यक्ष होते की दुष्ट संहारक असे राक्षस होते? आणि राक्षस आणि यक्ष यांच्यात काही साम्य होतं की नव्हतं का, ते पुन्हा दोन वेगळे समुदाय होते? हा प्रश्न मला अनेकदा विचारला जातो. आपल्या चॅनलवरही हे प्रश्न केले गेले. पहिली गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की राक्षस, यक्ष आणि असुर ह्या टोटली तीन वेगळ्या संकल्पना आहेत. असुर हे अफगाणिस्तानमध्ये, इराणमधले होते. त्यांना तिथे जे अहुरमाजदाच्या किंवा झरतुष्ट्राच्या धर्माचे लोक होते ते असुर धर्माचे होते आणि तो धर्म वैदिकांचा शत्रूचाच धर्म असल्यामुळे असुर हा शब्द त्यांनी बदनाम केला. त्यामुळे असुर ही काय कोणती दैवी अद्भुत आणि राक्षसी आणि ज्याला मायावी अशी जी नव्हती, ते सामान्य मानवच होते. आता यक्ष म्हणजे काय? यक्ष हे दैवत स्वरूप दिलं गेलेलं एक भावनिक आणि श्रद्धेच्या आणि आपलं रक्षण व्हावं संकटांपासून, नैसर्गिक आपत्तींपासून, आपल्या जलाशयांचं स संरक्षण व्हावं, शेतांचं संरक्षण व्हावं, वस्त्यांचं संरक्षण व्हावं, यासाठी निर्माण केले गेलेलं एक ते दैवत आहे. त्या नावाचा मानवी समुदाय नव्हता, परंतु यक्षपूजकांची म्हणून जी संस्कृती होती तिला आपण यक्ष संस्कृती असं म्हणू शकतो. आणि तसं अनेक विश्वकोशामध्ये म्हणा किंवा भारतीय संस्कृती कोशामध्ये म्हणा, यक्ष संस्कृती हा खास शब्द वापरलेला आहे. तो जैनांमध्ये लोकप्रिय आहे, बौद्धांमध्ये लोकप्रिय आहे. खुद्द गौतम बुद्धाला यक्ष मानलं गेलेलं आहे. शाक्यवर्धन नावाचा यक्ष हा शाक्य कुलाचाच संस्थापक यक्ष होता अशी एक कल्पना आहे, हे आपल्याला माहीतच आहे. आता राहिला प्रश्न राक्षसांचा, की राक्षस होते कोण? ही चर्चा अशासाठी होते की राक्षसांना अत्यंत दुष्ट, त्याहीपेक्षा ते यज्ञ विध्वंसक, वेद विरोधक आणि ऋषींचा विनाश करणारे, वैदिक धर्माचे शत्रू अशा अर्थाने राक्षसांचा उल्लेख येतो. आता राक्षस हे सुद्धा मानवी समुदायाचं नाव होतं. त्या नावाचा कोणता वंश होता भारतामध्ये कधी काळी, म्हणून त्यांना यज्ञाचा विरोध करणारे लोक म्हणून त्यांना राक्षस हे संविधान संबोधन कायम झालं. हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. राक्षस नावाचा कोणता वंश मानव वंशशास्त्र सुद्धा दृष्ट्या जर पाहिलं आपण गेलं तर भारतामध्ये कधी कधी होता याचं कसलाही पुरावा नाही. राक्षसांची जी वर्णन येतात पुराण कथांमध्ये, रामायणामध्ये, महाभारतामध्ये, ते म्हणजे आगडबंब, बेडब, दात, दाताचे सुळे पुढे आलेले, डोक्यावर शिंग असणारे असे त्याचे रूप येतात.
ही का येतात? मुख्य कारण असं आहे की या देशातले बहुसंख्य लोक ज्यावेळेस वैदिक धर्म भारतात आला, सुरुवातीला जरी स्वागत त्यांचं केलं असलं वैदिकांचं, तरी नंतर भारतीयांनी किंवा हिंदू लोकांनी किंवा इथल्या लोकधर्माच्या लोकांनी त्यांचा पराकोटीचा विरोध केला. विरोध केल्यामुळं यांनी काय केलं की जे बलाढ्य राजे होते त्यांना असुर म्हणून टाकलं आणि त्याचे जे सैन्य होतं किंवा त्याची जे प्रजा होती की जी यज्ञांचा विरोध करायची त्यांना राक्षस म्हणायला सुरुवात केली. आता राक्षस हा प्राकृतातला मोठा शब्द आहे राकस. यक्ष हा मूळ प्राकृतातला शब्द आहे जख. शूद्र हा मूळ प्राकृतातला शब्द आहे शुद्ध. हे संस्कृतीकरण करण्याच्या नादामध्ये अर्थ बदलले गेले, त्याला वेगळी रूपं चढवली गेली, वेगवेगळे स्तर चढवले गेले आणि त्या शब्दांना अत्यंत बदनामीयुक्त पुढे आणलं गेलं. यक्ष तर दैवतच होती, लोकदैवत होती, लोकांच्या रक्षणासाठी होती, त्यांच्या समृद्धीसाठी होती की आपलं धनधान्य वाढावं, आपली गोसंपत्ती किंवा जनावरांची संपत्ती वाढावी, आपले अरण्य सुरक्षित राहावेत, आपले जलाशय जे सर्वात महत्त्वाचे ते जलाशय सुरक्षित राहावेत, ही भावना त्या दैवतांच्या निर्मितीमागे होती. त्या नावाचा कोणताही मानवी समुदाय नव्हता. पण राक्षसांचं वेगळं आहे. राक्षसांचं वेगळं असं आहे की ते हे मानवीच होते, परंतु यज्ञांचे विरोधक होते. जे ऋषी मुनी त्यांचे जे काही होते, ऋषी मुनी नाहीच, मुनी आणि वैदिक धर्माचा काही संबंध नाही, पण जे ऋषी होते, वैदिक ऋषी होते, त्यांची सुद्धा हे हत्या करणं म्हणा, त्यांच्यावर हल्ले करणं म्हणा, त्यांच्या झोपड्या जाळणं म्हणा, हे जे काही शत्रू करेल ते सगळं हे लोक करत होते. हे लोक वेगवेगळ्या समुदायांची होती. कुणी आंध्र होतं, कुणी पौंड्र होतं, कुणी शिबी होतं, कुणी शूद्र होतं, कुणी पांचाल होतं, कुणी कुरू होतं. हे सुरुवातीच्या काळात हे सगळं होतं. कारण कुरु पांचालामध्ये जरी वैदिकांची वस्ती फार काळ राहिली असली, त्यांनी त्याला आर्यावर्त जरी नाव दिलं असलं कुरु पांचालला, तरी तिथली बहुसंख्य प्रजा मात्र ही लोकधर्माला चिकटूनच राहिली आणि त्याची पुरातत्वीय पुरावे आपल्याला आज उपलब्ध झालेले आहेत. आता राक्षस म्हणाल, आपण रावणाचं स्वरूप सुरुवात करू, कारण रावणाला राक्षसांचा राजा पण मानलं जातं ना. आता रावण जर राक्षस होता, ही रामायणात कथा तरी वाल्मिकी रामायणात, आणि ती कधीच्या तिसऱ्या किंवा चौथ्या शतकामध्ये लिहिलं गेलेलं हे वाल्मिकी रामायण. वाल्मिकी रामायणच मुळात लिहिलं अशासाठी गेलं की आर्य धर्माचा म्हणजे वैदिक धर्माचा पगडा भारतभर पसरावा, कसा पसरला जाईल यासाठी एक केलेलं काल्पनिक ते काव्य आहे. आणि रावणाचा जो पूर्व इतिहास आहे, त्याची वंशावळी जी आहे ती फक्त सर्वात आधी रामायणात आवरते अवतरते आणि रामायणावरूनच उचलून महाभारतामध्ये त्याचा समावेश केला गेलेला आहे.
रामायणात काय सांगितलंय बघा, ब्रह्मदेवाचा मुलगा पुलत्स्य, पुलत्स्याचा मुलगा कोण? Vishrava. आणि विश्रवाची दोन पत्नी, त्यातली एक राक्षसी होती कैकसी तिचं नाव, आणि दुसरी प्रियवर्धिनी किंवा काय देववंदिनी असं तिचं नाव. आणि तिच्यापासून त्याला कुबेर झाला आणि रावण झाला तो कैकसीपासून. आता बघा, इथे गफलती अशा आहेत, गंभीर गफलती, की राव कुबेराला यक्षांचा अधिपती किंवा यक्षगणाचा अधिपती मानला जातो. ही भारतभरात प्राचीन काळापासून चालत आलेली परंपरा. तो यक्षाचा अधिपती म्हणजे यक्ष याचा जन्म देणारा कोण? तो वैदिक ब्राह्मण. आई कोण? तर एका देवाची मुलगी. कैकसी ही राक्षसी, सुमालीची मुलगी. या कैकसीने लग्न कोणाशी केलं? विश्रवाशी. विश्रवाशी का लग्न केलं? की मला त्याच्यापासून एक बलाढ्य नातू निर्माण होईल असं सुमालीला वाटलं, म्हणून कैकसीने विनंती केली, त्यांनी मान्य केली, त्यांनी लग्न केलं आणि सगळं वेदशास्त्रांचं संपन्न ज्ञान रावणाला दिलं. परंतु रावणामध्येच मुळात काही दुष्ट प्रवृत्ती असल्यामुळे त्याने अगदी भावाशी संघर्ष केला, लंकेवर कब्जा मिळवला, पुष्पक विमानही पळवलं, असं त्याच्यावर लादलं गेलं. आणि रावण एकीकडे यज्ञांचा विध्वंसकही आहे. पहा तुम्ही, रामायणातच रामायणातच विरोधाभास किती आहे. आणि तो वेद वेत्ता आहे, वेदशास्त्र संपन्नही आहे. त्यानंतर तो स्वतःही यज्ञ करतो किंवा त्याचे मुलं किंवा त्याचे बंधू यज्ञही करताना दिसतात आपल्याला. म्हणजे यज्ञ करणारा आहे, यज्ञ विध्वंसकही आहे, वेदवेत्ताही आहे, आणि तरी तो वैदिक ऋषींच्या विरोधात वागतो, त्यांच्याशी शत्रुता धरतो. आणि तिसरीकडे सर्वात महत्वाचं रावणाचं जे वर्णन येतं ते म्हणजे तो शिवभक्त आहे. त्याला ज्या काही शक्ती मिळाल्या, पाशुपतास्त्र मिळालं, हे सगळं शिवाकडनं त्याला मिळालं. अगदी त्यांनी कैलास पर्वत उचलायचा सुद्धा कसा प्रयत्न केला, गर्वाने मत्त होऊन वगैरे वगैरे अशा सुद्धा कथा येतात. परंतु वास्तवामध्ये रामायणातल्या ज्या सगळ्या कथा आहेत, या पुराण कथा आहेत, ह्या अक्षरशः वैदिक धर्माचं महात्म्य ठसवण्यासाठी आहेत. म्हणून त्यांनी लोकांचे बापही बदलले, लोकांचे बापही बदलले. रावण याला राक्षस का ठरवलं? कारण राक्षस हे संबोधन होतं. संबोधन कशासाठी? की एक दुष्ट शक्ती असली, दुष्ट माणूस असला किंवा आमच्या विरुद्ध वागणारा असला किंवा आमचा शत्रू असला तर तो राक्षसच असतो, असा एक वैदिकांचा एक सार्वत्रिक समज झाला. आणि राक्षस हे एक संबोधन बनलं आणि ते संबोधन म्हणूनच आपण पाहिलं पाहिजे. राक्षस नावाची कोणतीही जमात अस्तित्वामध्ये नव्हती, असू शकत नव्हती. आणि तरीसुद्धा आपण राक्षस हा एक मनुष्यगण होता का असा आपण प्रश्न विचारतो. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते संबोधन होतं, त्या नावाचा असा मनुष्यगण अस्तित्वात नव्हता. म्हणजे मनुष्यगण भारतामध्ये अस्तित्वात होते ते वेगवेगळ्या प्रकारचे होते, शेकडो होते, आणि ते आपापसात कधी मैत्रीने राहत, कधी संघर्ष करत, कधी एकमेकांवर प्रभाव टाकत, एकमेकांचे भूभाग जे आहे त्याच्यावर अतिक्रमण करत, हे जगभर होत आलेलं आहे. ते भारतातही प्राचीन काळी होत असणं अत्यंत स्वाभाविक आहे असं आपल्याला म्हणता येईल. मग राक्षस या शब्दाचा जो संस्कृतमध्ये केला राकसचा, त्या संस्कृतमधल्या राक्षस या शब्दाचा दुसरीकडे अर्थ सायनाचार्य देतो रक्षती इति राक्षसा, म्हणजे जो रक्षण करतो तो राक्षस. म्हणजे ही मूळची कल्पना असली पाहिजे की राकस या शब्दाचा अर्थ तसाच असला पाहिजे, परंतु अर्थाचा अनर्थ करून टाकणं किंवा अर्थ बदलून टाकणं ही वैदिकांची खास सवय आहे. कारण उदाहरणार्थ असुर, असुर या शब्दाचा मूळचा अर्थ प्राणवान, वीर्यवान किंवा सूर्याचंच एक रूप मानलं जातं. अहुर माझदा हा जो धर्म आहे म्हणजे असुर धर्म आहे, त्या सूर्य किंवा मित्र हा सर्वात महत्वाचा एक पूजनीय असा गण मानला जातो अहुर माझदाच्या खालोखाल. किंवा असुर मेघा किंवा असुर अहुर माझदा हा शब्द हा अत्यंत उदात्त पवित्र अर्थाने येतो, परंतु त्या शब्दाचा अनर्थ केला वैदिकांनी आणि असुर म्हणजे दुष्ट, मायावी, विघातक अशा स्वरूपाचं त्यांनी वर्णन केलं. राक्षसांमध्ये ज्यांना संकल्पना दिली, उदाहरणार्थ महाभारतातलं वनपर्वातलीच आपण कथा पाहू. त्याच्यामध्ये भीम हिडिंब नावाच्या राक्षसाशी भांडतो, त्याचा हत्या करतो आणि त्याची बहीण जी हिडिंबा ती मात्र त्याच्या प्रेमात पडते आणि तो त्याच्याशी करार विवाह करतो. एक वर्षभर मी तुझ्याबरोबर राहील, एक वर्षानंतर जाईल. त्यांना एक वर्षभर ते एकत्र राहतात, त्यांना घटोत्कच नावाचा मुलगाही होतो आणि ती निघून जाते. म्हणजे करार विवाह करायची प्रथा भारतातल्या काही जनसमुदायांमध्ये असली पाहिजे, कारण विवाह संस्कृती मुळात जी आजची जशी आहे तशी बनायला हजारो वर्षाचा काळ लागलेला आहे. त्याचं स्वरूप सातत्याने बदलत राहिलेलं आहे आणि आता पुन्हा लिव्हिंगच्या रूपाने आपण त्या करार विवाहाकडं जायला लागलेलो आहोत. म्हणजे शेवटी संस्कृतीचं चक्र गोल फिरत असतं, ते तसंच फिरत राहत असतं. पण वैदिकांना असे विवाह मान्य नाही. वैदिकांना वैदिक धर्मालाच, वैदिकांना म्हणण्यापेक्षा वैदिक धर्मालाच असे विवाह मान्य नाहीत. त्यामुळे त्यांचा या करार विवाहांना किंवा लिव्हिंगला सुद्धा किती पराकोटीचा विरोध असतो हे आपल्या लक्षात येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, राक्षस, अनेक राक्षस म्हणजे जे बकासूर आहे समजा महाभारतातला, महिषासूर आहे इतर पुराण कथांमध्ये येणारा, हे जे निर्माण केले गेले हे सगळे सर्वस्वी स्वार्थासाठी आणि ते त्यांचे शत्रू होते, वैदिकांचे शत्रू होते, यज्ञांचे शत्रू होते. म्हणून एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे, या नावाचा राक्षस या नावाचा किंवा यक्ष या नावाचा मानवी समुदाय मात्र भारतात कधीही नव्हता, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.